नमस्कार, आज आपण झणझणीत असा सुकट बटाटा भाजी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट ही भाजी तयार होते, बनवायला सोपी आणि खायला तितकीच अतिशय चविष्ट ही भाजी तयार होते. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. नक्कीच ह्या भाजीबरोबर दोन घास जास्त जेवाल किंवा नक्कीच दोन चपात्या जास्त खाल अशी ही भाजी तयार होते. सुकट बटाटा बनवण्यासाठी कढईमध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर दोन बारीक चिरून घेतलेले कांदे, दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या, कांदा छान लालसर होईपर्यंत इथे आपण आता परतून घेणार आहोत. कांदा छान परतून झाल्यानंतर इथे आपण आलं लसूण कोथिंबीरची पेस्टचा वापर करणार आहोत. आलं लसूण पेस्ट आपण इथे आता एकाच मिनिटभर कांद्यामध्ये परतून घेणार आहोत. कांद्यामध्ये आलं लसूण पेस्ट एकाच मिनिटभर आपण परतून घ्यायची, म्हणजे त्याचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. इथे आपण आता आलं लसूण पेस्ट परतून झाल्यानंतर एक टोमॅटोचा वापर केलेला आहे. बारीक चिरून घेतलेला टोमॅटो एकजीव होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. इथे आता टोमॅटो परतून झालेला आहे. टोमॅटो परतून झाल्यानंतर इथे आपण आता पावडर मसाल्यांचा वापर करायचा आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण इथे आता मसाले परतून घेणार आहोत. पावडर मसाल्यांमध्ये इथे आपण गरम मसाल्याचा वापर करणार आहोत. अर्धा चमचा गरम मसाला, दोन चमचे घरगुती लाल तिखट. घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला. साठवणीचा मसाला नसेल तर तुम्ही इथे कांदा लसूण मसालासुद्धा वापरू शकता. पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत. पाव चमचा हळद. पावडर मसाले तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. इथे आता पावडर मसाले परतून झालेले आहेत. पावडर मसाले परतून झाल्यानंतर इथे आपण बटाट्याचे छोटे छोटे असे तुकडे करून घेतलेले आहेत आणि ते पाण्यामध्ये ठेवलेले, म्हणजे बटाटे काळे पडत नाही. बटाटा हा बारीक चिरून घ्यायचा म्हणजे छान शिजला जातो. इथे आता मसाल्यामध्ये बटाटा परतून झालेला आहे. मसाल्यामध्ये बटाटा परतून झाल्यानंतर इथे आपण बटाटा शिजण्यापुरता पाण्याचा वापर करणार आहोत. पाण्याचा वापर केल्यानंतर बटाटा एकदा आता ढवळून घेणार आहोत. बटाटा ढवळून झाल्यानंतर इथे आपण आता पाच मिनिटासाठी गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. झाकण ठेवून बटाटा छान मऊसर असं शिजवून घेणार आहोत. बटाटा शिजवून होईपर्यंत इथे आपण सुकी सुकट घेतलेली आहे. काही ठिकाणी सुकट म्हणतात, काही ठिकाणी जवळा म्हणतात. पण सुकट म्हणजेच जवळा स्वच्छ साफ करून घेतलेला आहे आणि दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. जवळा म्हणजे सुकट धुवून झाल्यानंतर इथे तोपर्यंत पाहू शकता बटाटा छान मऊसर शिजलेला आहे. तर इथे आपण आता बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि इथे आपण सुकट धुवून घेतलेली आहे. त्यातलं पाणी पूर्णपणे निथळून घेतल्यानंतर इथे आपण आता सुकटीचा वापर करणार आहोत. इथे आपल्याला ही भाजी सुकी बनवायची आहे, जास्त पाण्याचा वापर न करता. साधारण आपण इथे आता बटाटा शिजण्यापुरतंच पाण्याचा वापर केलेला आहे. बटाटा शिजल्यानंतर इथे आपण आता सुकटीचा वापर केलेला आहे. सुकट आता बटाट्यामध्ये व्यवस्थित अशी परतून घेणार आहोत.
इथे तुम्हाला ही भाजी जर रस्सा भाजी आवडत असेल तर तुम्ही इथे थोडंसं पाण्याचा वापर करू शकता. इथे आता भाजी आपण ढवळून झालेली आहे. वरून बारीक चिरलेला कोथिंबीरीचा वापर करायचा आहे आणि चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. मीठ आणि कोथिंबीरीचा वापर केल्यानंतर भाजी आपण एकदा आता ढवळून घेणार आहोत. भाजी ढवळून झालेली आहे. भाजी ढवळून झाल्यानंतर दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून छान एक वाफ येऊ द्यायची आहे. दोन ते तीन मिनटं झालेली आहेत आणि इथे मस्त झणझणीत अशी सुकट बटाटा भाजी तयार करून झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे. अतिशय चविष्ट झणझणीत असे सुकट बटाटा हा तयार होतो. नक्की एकदा अशा पद्धतीने सुकट बटाटा भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. गॅस बंद करायचा आहे आणि ही भाजी आपण आता एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.